महाराष्ट्रामध्ये वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता महाराष्ट्र सरकारने सर्व काही उपाययोजना करत आहेत. त्याच पद्धतीने सोलापूर शहरामध्ये, सोलापूर शहर हे सर्वात मोठा असून या ठिकाणी पण कोरोना आत्तापर्यंत तर काय नाही, पण ह्याच्या अगोदरच सर्व जिल्ह्याच्याकडून उपाययोजना होत असतात. त्याच पद्धतीने कोरोना काळामध्ये काम केलेले माझे सर्व कर्मचारी बांधव, यामध्ये डॉक्टर, सिस्टर, ब्रदर व सफाई कर्मचारी हे आपला स्वतःचा व आपल्या कुटुंबाचा न विचार करता कोरोना महामारीमध्ये काम केले, तर हे उपाययोजना होत असताना पहिलं प्राधान्य त्यांना दिलं पाहिजे असं आम्ही आर बी दयावान संस्थेच्या माध्यमातून आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. याच्या अगोदर महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या नियुक्तीनुसार हे सर्व कर्मचाऱ्यांना घेण्यात आले होते व त्याच पद्धतीने यांना कामावर समाविष्ट करून ह्यांना कायमस्वरूपी सेवेमध्ये सामावून घेण्यात यावे असे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि हे स्वतःचा विचार न करता आपला जीव धोक्यात टाकून हे सर्व कर्मचारी काम केलेले आहेत, तर ह्यांना पहिलं प्राधान्य असावं आणि येणाऱ्यामध्ये काळामध्ये ह्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं असं मी कलेक्टर सरांना विनंती.